नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. गर्लफ्रेंडला फिरायला नेलं, नूडल्स खाल्ले, आईस्क्रीम खाल्लं आणि शेवटी शारीरिक संबंधही ठेवले. मात्र गाढ झोपेत असताना तिचा खून केला आणि चक्क मृतदेह जाळून टाकला. प्रेम या शब्दावरचा विश्वास उडवणारी ही भयानक केस. ही घटना घडली आहे आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे. नेमकं हे प्रकरण काय आणि बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडचा इतका भयानक खून का केला, पाहूयात. विशाखापट्टणमच्या मधुरवाडा येथील मलिका ओलाशा परिसरात राहणाऱ्या व्यंकटालक्ष्मी नावाच्या महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह पोलिसांच्या हाती लागला. मात्र मृतदेहाची ओळख पटवणं पोलिसांसाठी सर्वात अवघड काम होतं. मृतदेहावर असलेल्या कपड्याप्रमाणेच पोलिसांनी शरीरयष्टीच्या महिलेला गुलाबी रंगाचा टॉप आणि उंच टाचेचे सँडल घातले. तिचे फोटो काढून आंध्र प्रदेशातील सर्व पोलीस ठाण्यांना पाठवले व या मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू झालं. ही महिला ज्या परिसरात वास्तव्याला होती तिथून ती एका पुरुषाबरोबर गाडीवर बसून गेल्याचं सीसीटीव्ही मध्ये आढळलं. या पुरुषाची चौकशी केली असता त्याचं नाव क्रांतिकुमार असल्याचं समजलं. त्यावर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्यात दाखवतात त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आणि अखेर समोर आलं सत्य. आरोपी क्रांतिकुमार याचं एक लग्न झालेलं असून त्यानं 4 वर्षापूर्वी पहिल्या पत्नीला सोडून दुसरं लग्न केलं. त्याची दुसरी पत्नी ज्या घरात राहत होती तिथेच शेजारी व्यंकटालक्ष्मी वास्तव्यास होती. तिथेच आरोपीची तिच्याशी ओळख झाली. तिचं देखील पहिलं लग्न झालेलं होतं. मात्र तिच्या पतीचं 10 वर्षांपूर्वी निधन झालं आणि त्यातूनच आरोपी आणि पीडित महिलेचे प्रेमसंबंध सुरू झाले. याविषयीची माहिती आरोपीच्या पहिल्या आणि दुसऱ्या दोन्ही पत्नींना मिळाली. या दोघींनी मिळून आरोपीवर हे प्रेमसंबंध तोडण्यासाठी दबाव टाकला आणि त्यामुळं व्यंकटालक्ष्मीशी असलेले प्रेमसंबंध तोडण्याचा निर्णय आरोपीने घेतला. पण हे संबंध कसे तोडायचे हे त्याला सुचत नव्हतं. म्हणून अखेर त्याने व्यंकटालक्ष्मी हिचा खून करण्याचा कट रचला आणि त्यानुसार त्याने तिला फिरण्याच्या बहाण्याने बाहेर बोलवलं. दोघेही बाईकवरून फिरायला गेले. तिथे दोघांनी नूडल्स आणि आईस्क्रीम खाल्लं, कॉफी प्यायली आणि तिथून दोघेही फॉर्च्यून लेआउटमध्ये गेले. तिथे दोघांनी शारीरिक संबंध ठेवले. मात्र त्यानंतर व्यंकटालक्ष्मी झोपी गेली व याचाच फायदा घेत आरोपी क्रांतिकुमार यानं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केली. त्यानंतर तिच्या अंगावरचे दागिनेही काढून घेतले. मृतदेहाची ओळख पटू नये म्हणून सोबत आणलेलं पेट्रोल टाकून तिचा चेहरा जाळला. मृतदेह 2 मे रोजी पोलिसांच्या हाती लागला व त्यातूनच हे प्रकरण समोर आलं.
गेल्या काही वर्षांमध्ये अनैतिक संबंधातून होणाऱ्या हत्यांचं प्रमाण वाढतंय. ही हत्या देखील त्याच पद्धतीने करण्यात आली. या प्रकरणामध्ये या महिलेचा जेव्हा मृतदेह हाती आला, त्याच्यानंतर अवघ्या 6 तासातच पोलिसांनी आरोपीचा छडा लावला. आरोपीने आपल्या गुन्ह्याची कबुली देखील दिली. दरम्यान या प्रकरणामध्ये ज्या महिलेचा मृत्यू झालाय, त्या महिलेच्या वडिलांनी आता या आरोपीवर कठोरातील कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे, कारण तो केवळ एका महिलेचा मारेकरी नसून तर त्याने 3 महिलांची फसवणूक देखील केलेली आहे. त्यामुळेच त्याच्यावर कठोरातील कठोर शिक्षा त्याला सुनावावी अशी मागणी जी आहे ती समाजातून केली जाते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.